डॉ. जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेज,जयसिंगपूर येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून महाविद्यालय परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात IQAC प्रमुख डॉक्टर प्रियांका गायकवाड यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्राध्यापक, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधीजींच्या जीवनातील साधेपणा, सत्याग्रहाची भूमिका आणि त्यांच्या स्वच्छतेवरील शिकवणी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. यानंतर NSS विभागाच्या वतीनं विद्यार्थ्यांनी स्वच्छता ही सेवा या संकल्पनेतून महाविद्यालय परिसर स्वच्छता मोहीम राबवली. विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी स्वतः सहभाग घेऊन हातात झाडू घेऊन परिसर स्वच्छ केला. प्लास्टिक व अन्न कचऱ्याचं संकलन करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण झाली. या कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील, संस्थेचे chairman Dr. Vijay Magdum, vice chairperson advocate Dr. Sonali Magdum यांचं मार्गदर्शन लाभलं. या अभियानाचं आयोजन व नियोजन व आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत प्राध्यापक प्रणील तोरसकर यांनी नियोजन केलं. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहानं भाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.